राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आपल्या रोजच्या प्रमाणे शेतामध्ये आलेलो आहे आज पण. हे पहा, सकाळी सकाळी येऊन बैल मस्त चरायला सोडलेत आज. रोज कसं आहे ते बांधून खाते, तर त्याच्यामुळं काय एवढं काय व्यवस्थित का खात बी नाहीत बांधलेलं जाग्यावर गवत. तर म्हणलं चला आज सकाळी सोडा, कारण दुपारून तिसरा पारच्या त्याच्या टायमाला चरीत असतो, पण आज सकाळी सोडले बरं का चारायला. आणि गरमा पण इतकं लागले ना आज सकाळी सकाळीच. आता शिकतं नऊ वाजले असतील, पण इतकं गरम होतंय ना. हे पहा मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज परतीचा पावसाला चालू झालेला आहे बरं का. आमच्या इकडं असा भयान आणि तुफान पाऊस चालू आहे ना. बघा इजा कशा का कसं ओरडत आहे, मला एवढं भीती वाटायला लागली का नाही. आता इथं रानामध्ये शेडमध्ये बसलेलो आहे. हे पहा मित्रांनो, हे शेड आहे मोठं लट शेतीचं, पण या शेडमध्ये बसलोय. इजान तेन कडक त्यात, तर मला इथं भीती वाटायला लागली. हे पहा मित्रांनो, असा भयान पाऊस चालू आहे ना शूटिंगमध्ये ना, तुम्हाला दिसत नाही बरं का, पण लय भयान पाऊस चालू आहे. मोबाईलवर काय मिळेल आणि पाऊस दिसत नाही. हे पहा इथं समोर असं पत्र्याच्या खाली पाणी पडत, पाणी भरपूर साचलंय. हे पहा इथं शेडमध्ये पण पाणी आलं, इतका पाऊस पडत पडतोय सध्या. भरपूर पाऊस आहे. पाऊस तर काय असं एक दोन घंटे तरी उघडणार नाही झाले, एक अर्धा तास झाले पडतोय बरं का, तरी बी अजून एक दीड घंटा पडण्याची शक्यता दिसते. तसं आबळ आणि तेन एकदम भयान आलेलं आहे आणि भयान पाऊस चालू आहे. बघा वरून पाठीमागं आबाळ पण किती एकदम असं काळं क्षार आबाळ झालंय पूर्ण, आणि चारी दिशेने झाले बरं का. चौकड पाऊस चालू आहे, चौकड. इकडं खालच्या साईडला मोबाईल घेतला, कॅमेरा घेतला तर इकडं तर पाऊस असल्यावानी पण वाटत नाही. इकडं खालच्या साईडचा तर पाऊसच दिसत नाही, इकडल्या साईडनं तरी पाऊस दिसतोय. हे बघा, असा पत्रावर पण आवाज, पत्र पण असे दणदणाट करते.
आणि आमच्या इकडं तर पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. अजून कुठं कुठं पाऊस चालू झालाय का नाही काय माहीत, पण आज आजपासून आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस सांगितलेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. बघा आवाज, आबाळाचा आवाज बघा किती खनखनाट करताय आबाळ, गरजत आहे एवढं. भयान पाऊस चालू आहे, भयान. तर चला परत दाखवतो नंतर किती वेळ पडतोय किती नाही. तर हे पहा मित्रांनो, तिकडल्या शेडमधून इकडल्या शेडमध्ये आलोय. आता इथं हे शेड पॅक आहे, त्याच्यामुळं इथल्या शेडमध्ये आलोय. तिकडचं शेड पार असं उघडच होतं, लई इजान तेन लागल्या कडकड करायला, त्याच्यामुळं भेव वाटायला लागलं एकट्याला, त्याच्यामुळं इकडं आलोय. पहा आता इथं हे पाणीच बघा, पाणीच पाणी झालं सर्व शेतामध्ये, पूर्ण असं पाण्याने गच्च भरलंय पार त्या पलीकडच्या कडीपर्यंत पाणीच पाणी झालंय सर्व. एक दीड तास, एक एक ते दीड तास झालं पाऊस चालू आहे, अजून पण उघडायचं काय नाव घ्यायना तो. भरपूर पाऊस चालू आहे असा जोरदार ते बी. आणि हे कॅमेऱ्यामध्ये काय मिळेल काही दिसतच नाही पाऊस, असं वाटतंय की पाऊसच नाही. पण पत्राचा आवाज पण येत असेल वरून पत्राचा शेडमध्ये. सर पाणी पाणी झाले रानामध्ये. तुतीचे खोड पार थोडे थोडेच उघडे राहिले त्या खालच्या कोपऱ्यात, इथं इथं बुजत आले ते खोड पार एकदम बांधाच्या कडीला. काही काही बारीक बारीक तर बुजालेत पण पाण्याने. आता पावसात भिजत भिजतच घरी जात जावं लागत आहे. साडेसहा वाजून गेलेत तरी पण काय पाऊस उघडायचं नाव घ्याय नाही. आता एक अर्धा तासात अंधार पडायला चालू होतंय सात वाजता. तर मला तर वाटतं आता घरी आता भिजत भिजतच निघाव.
कारण आता भिडल्याशिवाय पर्याय नाही काही, कारण हे पाऊस कितीक वेळ राहतो कितीक नाही ते सांगता बी आहे ना. आपलं पंजाबराव डखचं, परत अजून एक कोण आहे आणि मच्छिंद्र कोणतरी काहीतरी नाव आहे त्यांचं आडनाव. ते दोघा जणांनी सांगितलेलं होतं पावसाचा अंदाज आजपासून चालू होईल म्हणून, तर बरोबर पावसाचा अंदाज निघाला आहे, त्यांचा पाऊस चालूच झालेला आहे. आपलं पंजाबराव डखचं तर समज काही थोडंफार इकडं तिकडं होत बी असतंय. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो आज पाऊस कुठं कुठं चालू झाला आहे ते. तर चला भेटूया उद्या परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.